नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर प्रत्येक मनुष्याला काही ना काही संसारिक अडचणी असतात. त्याच्यामध्ये लग्न न जमणे, मूलबाळ न होणे, घरात वडिलांचं मुलांचं न पटणे, वारंवार भांडणं होणे आणि तसंच नोकरी समस्या. जर ही अशी अडचण असेल तुमच्या आयुष्यामध्ये, जर अशा विविध समस्यांनी तुम्ही ग्रासलेले असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला कुलदेवांची सेवा करायची आहे. आपण काय करत असतो, फक्त कुलदेवीची सेवा करत असतो. शारदीय नवरात्र आली, चैत्र नवरात्र आली का आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो, पण कुलदेवांची आपल्याकडनं सेवा होत नसते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, तर श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ करायचे आहेत. तर 2 डिसेंबरपासून मल्हारी षडरात्र सुरू होत आहे. तर 2 डिसेंबरपासून आपल्याला या ग्रंथाचे पारायण करायचे आहेत, पाठ करायचे आहेत. तर ते कसे करायचे आहेत,
या व्हिडिओची पूर्ण इन डिटेल माहिती आपल्या चॅनलवर आहे. Swami seva Smita या यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही चेक करा आणि मग माझा व्हिडिओ पूर्णपणे पहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.